चला मंडळी, नमस्कार. निरंजन आडे. शिवनामध्ये शूटिंग चालू आहे. पिक्चरचं नाव आहे हांगोळो. ठीक आहे. कृपया हेडलाईन ऐकून घ्या. ते मयत नाही आहे, शूटिंग आहे पिक्चरची, डुप्लिकेट आहे पूर्ण. ठीक आहे, डुप्लिकेट सेट आहे पूर्ण. पिक्चरची शूटिंग चालू आहे. कॅमेरा आहे, हिरोनी आहे, सगळं काय आहे बघा एक मिनिट. आणि आमचे गावकरी मंडळी. आणि मी आलो नसतो बाबा, मला माझ्या गाडीला एक भाडं आलेलं आहे. इथं मयत जाळताना इजवायसाठी पहिल्यांदा तुम्ही ते लास्टच्या पडद्यामागचे हिरो आहे आम्ही, लास्टचं काम आमचं आहे. ते सगळं जाळलेलं इजवायसाठी पाण्यासाठी. तर आता भाडं भेटायला आपल्याला थांबावं लागेल. शूटिंग पण पाहणं व्हायला आणि थांबणं पण व्हायला.
जय सेवालाल। आता बरोबर हांगोळू पिक्चर शूट। तो भियाव ई जो छ, ई लास्ट टाइम तम जो देख रहे तो ई खाट। हा। ये माई हीरोनी आणि हीरो बेसेवाळ छ। हा। कारण की ये वंदून असो बाळेवाळ छ की बस एकदम असो जलसा वेवाळ छ की तम कणाई कोनी देखे हियो। तो भ्याव आप तमेन हम दसाळा छा, उच जलसा, जसो तम जेर वाट देख रहे थे, अतरी बेसब्री ती वाट देख रहे थे, उ तमेन हम आप दसाळेवाळ छा। तो देखो, काही सणे माई, काही सणे माई असो चिता बळेवाळ छ, अंगार लागेवाळ छ खाटेन। तो भ्याव तम देखो आखरी ताऊ इस तमेन मनेर कंती कळजेर काटे कंती कळकळीर, कळकळीर, कळकळीर विनंती छ। जय सेवालाल। तो चालो भिया।
ठीक।
अब तम मार लागा।
जा, जा।
चालो। तो देखो भ्याव, चालो तमेन छोरी याडी ती भाई ती भळावचू। चालो। चालो, एवढी आओ। आपण बोले का? हम दर्शक बन रहे।
ई छ वर मोळापूर भेन। मोळापूर भेन कोनी डिस्टर्ब वेगो। मोळापूर छोरी।
मोळापूर भेन।
ई वंदुरो दोस्त छ, दोस्त। बाटला, बाटला कजे। वंदुरो दोस्त असी। आणि आजू कोचा दसावं। कोचा। ई कोचा वर आणि ई कोचा, ई कोचा।
नमस्कार, मार नाम पोचा छ आणि म पोचा रोल करू छु हांगोळो मुवी माई। आणि आज मन घणो घणो लागो आज।
हा।
खूप पडा रे।
भगम लागो, भगम
मित्र मरगो आज, मार मित्र अंत्यविधी सोहळा आता एकदम थाटे माटेती पार पडरो छ। आणि मार सोबत शंकर भिया, बंजारा सुपरस्टार, भाईयो, हमेन सपोर्ट करो आणि हमार जे हांगोळो मुवी आरी छ, उंदून अच्छी तरह तम सपोर्ट करो, असा अपेक्षा बाळगू।
अरे बाबू, अतरी उच निंबेर झाडे चढा ना कोई।
चढावं लागत ना भाऊ।
नानक्यासे ब्रेकेर बाद। नमस्कार।
आवगी डबल ब्रेक। अरे बाळा, आता थंडी लागली कोनी नी? मसल वटान थंडी लागली।
आजकालचे लोक कसे झालेत बघा, कोणी मेलंय तर कोणी शूट करू लागले. काय रे बाबा.
ओ मामा, मेलेले नाहीये, शूटिंग चालू आहे, त्याच्यामुळे शूट करायलो राव।
हो का?
रिअल मध्ये मेलेले नाहीये, शूटिंग आहे।
ए, उचल।
मयत जाळल्यावर पाण्याची व्यवस्था इथं केलेली आहे। हे बघा, टाकी भरून आहे पाण्याची, इंजन आहे, जनरेटर आहे, पाईप आहे आणि लाईनची पण व्यवस्था आहे. काही टेन्शन नाही मामा। काय म्हणते? अबे रोजच आहे ना तू, उद्या येता येते, काही टेन्शन नाही, कुठंच जात नाही। हे बघा राव, ग्राम सडक योजना हा, पाणी भरून आहे राव। 600 रुपये ट्रिप, थांबायचं पण एकच टाकी, इलाज नाही। कॅमेरा असा हलला नाही पाहिजे राव, काय हलायला राजा, टक टक हलरो म्हणा इथं। मधुबाई, काय होय? व्हिडिओ मारो चालूच रे।
कतरा?